सिद्धरामेश्वर महाराज की जय. महती सिद्धरामेश्वरांची दिवाळी सोलापूरकरांची या सदरामध्ये सर्व सिद्धेश्वर भक्तांचं स्वागत आहे. आज आपण एका अशा मायमाऊलीकडे आलो आहोत की ज्यांनी सिद्धरामेश्वरांचे जे कथा आहेत त्या लेखनबद्ध केल्या आहेत, ज्यांनी जवळपास 33 वर्ष शिक्षकी पेशा केला. आज त्यांच्यासोबत आपण आहोत. त्या केवळ फक्त 82 वर्षाच्या आहेत. त्या 82 वर्षाच्या अनुभवामधनं त्यांनी आपल्यापाशी जे शब्द मोती आणले आहेत ते आपण जाणून घेऊया.
सिद्धरामेश्वर ग्रंथ होता शिवदासांनी लिहिलेला आणि ते पुराण ग्रंथ मी त्याचं वाचन केले एकदा दोनदा आणि मला सिद्धरामांच्या कथा जन्मापासूनच्या फार भावल्या आणि ते ओवीबद्ध ग्रंथ मी 2-3 वेळा त्याचं पारायण केले आणि म्हटलं हे इतकं महत्त्वाचं आहे आणि आपल्या सिद्धेश्वरांची ही महती सर्व लोकांना समजावी म्हणून हा लेखनाचा प्रपंच मी मांडला आणि लेखन सुरू केले. वेळोवेळी माझे लेख वगैरे प्रसिद्ध झालेले आहेत आणि ह्या पुस्तक रूप आहे शिवदासकृत. शिवदासांनी इथंच समाधीजवळ बसून, ते सोलापूरचेच, आणि त्यांनी हा ग्रंथ पूर्ण केला होता, पुराण ग्रंथ. आणि तो पुराण जीर्ण जीर्ण झाला. त्या जीर्णावस्थेत मी वाचलेला आहे. आणि मग त्याचं काय एक कथा सांगते थोडीशी की ते ग्रंथ खूप म्हणजे प्रति दुर्मिळ झाल्या, कोणाला मिळेनात शिवदासांच्या कथा. मग त्यावेळी मी काय केले की आमच्या माहेरचे भोगडे त्यांनी पुन्हा छापण्याचा आम्ही एक प्रस्ताव मांडला आणि सुरुवात केली. एक दोघं तिघं.